एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा अपमान का करते? तुम्ही कधी विचार केला आहे का? आपल्याकडूनही कधी कधी नकळत दुसऱ्यांचा अपमान होतो, तर कधी अनेक वेळा आपलाही अपमान होतो. तर त्यावेळेस काय करावे? नमस्कार, PunyaVachan या भक्तिमय चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. अपमान ही अशी एक गोष्ट आहे की ती माणसाचे आयुष्य बदलू पण शकते आणि संपू पण शकते. आज संपूर्ण जगाचे वर्तन एकमेकांचा अपमान करण्यावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ, नवरा बायकोचा अपमान करतो, वडील मुलांचा अपमान करतात, सासू सुनेचा अपमान करते, तर मालक नोकरांचा अपमान करतात. म्हणजे एकंदर जो बलवान आहे तो दुर्बलांचा अपमान करतात. जर आपण बलवान असेल तर आपण आपल्या झालेल्या अपमानाच्या बदल्यात लढतो आणि आपल्यात लढण्याची ताकद नसेल तर आपण तो अपमान सहन करत राहतो. त्यामुळे आपण स्वतःला कमकुवत, असहाय्य समजतो. आपण इतरांच्या तुलनेत काहीच नाही आणि आपल्याला आपलीच लाज वाटू लागते. कोणीतरी आपला आत्मा चिरडून गेला आहे असे वाटते. आपण काहीच करू शकत नाही या गोष्टीचा सतत विचार करून स्वतःची चीड येते आणि सतत अपमान होत राहिल्यास आपल्यामधला आत्मविश्वास नष्ट होतो. जगण्याची इच्छा संपून जाते. आत्मविश्वास नसेल तर माणूस दारू, जुगार, सिगरेट आणि आता मोबाईल अशा अनेक व्यसनांमध्ये आनंद शोधतात. त्यामुळे ते मानसिकदृष्ट्या आजारी पडतात. शेवटी कोणी एखाद्या व्यक्तीवर असे दुःख का आणते? अपमान करणाऱ्या व्यक्तीला प्रत्यक्ष काय सिद्ध करायचे असेल याचा तुम्ही कधी खोलवर विचार केला आहे का? अपमान करणारी व्यक्ती ही अपमान सहन करणाऱ्या व्यक्तीपेक्षा किती श्रेष्ठ असून किती शक्तिशाली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते का? याचा अर्थ असा होतो की अपमान करणाऱ्या व्यक्तीचा स्वतःवर विश्वास नसतो, म्हणून ते इतरांना आव्हान देऊन त्यांच्या ताकदीवर विश्वास मिळवण्याचा प्रयत्न करत असतो का? जेव्हा आपण एखाद्याचा अपमान करतो तेव्हा आपण प्रत्यक्षात केवळ हेच दाखवतो की आपल्याला आपल्याला स्वतःवरती विश्वास नाही. संपूर्ण जग आपल्याला सतत संघर्षासारखे वाटते. ते कधी न संपणाऱ्या युद्धासारखे वाटते. आपल्याजवळ येणारा प्रत्येक व्यक्ती आपला प्रतिस्पर्धी आहे असे आपण मानत राहतो. मग तो कधी आपला नवरा असो किंवा बायको असो, वडील असो किंवा मुलगा असो, सासू असो किंवा सून असो. आपल्याला सतत असे वाटते की आपण आपली ताकद सिद्ध केली पाहिजे, नाहीतर आपल्याला गुलाम बनून राहावे लागेल. पण आपण कधी विचार केला आहे का, प्रत्येक व्यक्तीला शत्रू मानून त्याचा अपमान करण्यापेक्षा मित्र बनून पण काम करू शकतो. जर आपण एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करत असू तर त्याचा अपमान करण्याची गरज नाही.
पण प्रेम करण्यासाठी आत्मविश्वास आवश्यक आहे. ज्याला स्वतःच्या शक्तीवरती विश्वास नाही तो प्रेमच करू शकत नाही. जो दुसऱ्यांचा अपमान करतो तो खरोखर स्वतःला कमजोर समजत असतो. स्वतःच्या बळावर तो काहीच करू शकत नाही, म्हणून तो इतरांना सतत कमी लेखून स्वतःला मोठे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. खरा शक्तिशाली माणसाला कोणाचा अपमान करण्याची गरज नसते, कारण त्याचा आत्मविश्वास त्याच्या वागण्यात दिसत असतो. स्वामी म्हणतात, अपमान करणाऱ्याच्या बोलण्याने तुम्ही कधी कमकुवत होत नाही, तर त्याच्यावर तुम्ही उत्तर कसे देता यावर तुमची खरी ताकद ठरते. एक भक्त स्वामींकडे गेला आणि बोलला की स्वामी, सतत माझा अपमान होत आहे, त्यामुळे मला स्वतःचा खूप राग होतो. जगण्याची इच्छा राहिली नाही, आत्महत्यासारखे विचार मनात येतात, आयुष्य नको झाले आहे. स्वामी, मी काय करू? स्वामी थोडेसे हसले आणि त्यांनी एक पाणी भरलेला ग्लास त्या भक्ताला दिला आणि विचारले की हे पाणी खराब असेल तर तू काय करशील? स्वामी, मी हे पाणी फेकून देईन. त्यावर स्वामी म्हणाले, अरे तसेच तुझा कोणी अपमान केला तर त्याचा स्वीकार करू नकोस. त्याचे शब्द कचरा आहे असे समज, त्याला महत्त्व देऊ नकोस. जर कोणी अपमान केला तर तो तुमच्या आत्मविश्वासाला हादरून टाकतो, पण त्याचा स्वीकारच केला नाही तर त्याचा प्रभाव आपल्यावर होणारच नाही. ज्याचा स्वतःवर विश्वास नसतो तोच दुसऱ्याचा अपमान करतो. आत्मविश्वास असलेल्या व्यक्तीला कोणाचा अपमान करण्याची गरज वाटत नाही, हे खरे नाही का? या वस्तुस्थितीचा विचार नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला Subscribe करून व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.